राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Yashashri Shinde केसमध्ये धक्कादायक अपडेट समोर येत आहेत. तुम्हाला माहिती आहे, पाठीमागच्या 10 दिवसापूर्वी आपल्या उरणमध्ये एका यशश्री शिंदे नावाच्या तरुणीची हत्या झालेली. एवढी क्रूरपणे ती हत्या झाली होती, तुम्हाला सगळ्यांना ती गोष्ट माहितीच असेल. आरोपी दाऊद असुद्दीन शेख नावाचा जो आरोपी आहे त्याला कर्नाटक पोलिसांनी कर्नाटकमधून अटक केली होती. आपल्या उरण पोलिसांनी, नवी मुंबई पोलिसांनी त्याला आता कोर्टामध्ये नेऊन त्याच्यावरती आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, त्याची इंट्रोगेशन चालू आहे. या गोष्टीमध्ये ना खूप धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. म्हणजे आता नवीनच एक बातमी समोर येते, खुलासा समोर येतोय की यशश्री शिंदे त्याला भेटायला का गेली. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ती एकटी त्याला भेटायला का गेली आणि त्याच्यानंतरचा तिचा मोबाईल अजूनपर्यंत पोलिसांना मिळालेला नव्हता. त्या पोलिसाची देखील बातमी समजलेली, सॉरी मोबाईलची देखील बातमी समजलेली आणि ज्या हत्याराने तिला मारलं गेलं ते हत्यार देखील पोलिसांना सापडलेलं. सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ बनवतोय आपण, शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, यशश्री शिंदे ज्यावेळेला 24 तारखेची 23 तारखेला ज्यावेळेला दाऊद शेख हा यशश्री शिंदेला भेटायला कर्नाटकवरून नवी मुंबईमध्ये आलेला, तो तिला मारायच्याच प्लॅनिंगने आलेला असं त्यांनी आता स्वतः कबूल केले. कारण तो येताना कर्नाटकवरून येतानाच त्यांनी ते एका आपला विळा असतो ना, विळासारखा एक हत्यार सोबत घेऊन आलेला. आणि इथं आल्यानंतर तो 24 तारखेला तिला आधीच त्यांचं फोनवरती सोशल मीडियावरती चॅटिंग चालू होतं की खूप ब्लॅकमेलिंग करत होता. हिचे यशश्री शिंदेचे त्याच्याकडे खूप वेगवेगळ्या न्यूड फोटो होते किंवा बरेचसे फोटो त्याच्याकडे होते आणि तो फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करेल, मला भेटली नाही तर ह्या असं बोलून ब्लॅकमेलिंग करत होते तिला. आणि 24 तारखेला ज्या वेळेला तो आला होता त्याच्या अगोदर देखील त्यांचं हेच चॅटिंग झालेलं की तू जर मला भेटली नाहीस तर मी तुझं सोशल मीडियावरती फोटो व्हायरल करेल. आणि त्यांनी 3 ते 4 फोटो तिचे न्यूड फोटो किंवा हाफ न्यूड फोटो असतील ते व्हायरल देखील केले होते सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्याच्यानंतर ते तिला पाठवले की मी सोशल मीडियाच्या माध्यमावर ते फोटो व्हायरल केलेत. त्याच्यानंतर यशश्री शिंदे घाबरून त्याला भेटायला तयार झाली. त्याच्यानंतर तो कर्नाटकवरनं आपल्या उरणमध्ये आला. 24 तारखेला त्यांची भेटही झाली. त्या दोघांच्या भेटीमध्ये काही झालं किंवा नाही, आता तुम्ही म्हणाल की भेटायला का गेली, तर त्या दाऊदनी तिला हे सांगितलं की तू जेव्हा भेटायला येशील त्यावेळेला मी ते फोटो डिलीट करेल आणि ते फोटो डिलीट व्हावेत म्हणून यशश्री शिंदे त्याला 24 तारखेला भेटायला गेली. 24 तारखेला भेटली, त्यांचे फोटो डिलीट झाले. तो बोलला की मी 24 तारखेला फोटो डिलीट केले, परंतु 25 तारखेला त्याला पुन्हा त्याला भेटायची इच्छा झाली, कारण तो तिला लग्नासाठी हा हो बोलत होता. आणि 24 तारखेला ती जेव्हा घरी गेली त्यावेळेला त्यांचं याच बोलण्यावरती बोलणं संपलं होतं की मी तुला लवकरच होकार देईन, म्हणजे हो किंवा नाही तर आन्सर देईन. आणि 25 तारखेला तो त्याच गोष्टीसाठी फोन करत होता की नक्की तुझं काय हो आहे किंवा काय नाही, तर ती काय उत्तर देत नव्हती. त्यावेळेला तो पुन्हा तिला मेसेज केला की जे फोटो मी व्हायरल केलेले तेच फोटो मी पुन्हा परत व्हायरल करू शकतो. आणि एकदाच मग ते यशश्री शिंदेला तिने सांगितले की तू जर आता भेटायला आली तर माझ्याकडे जेवढ्या प्रकारचे फोटो आहेत मी सगळे डिलीट करेल, तू पहिलं मला अगोदर भेटायला ये. हे त्यांचं कन्व्हर्सेशन चालू होतं. हे दाऊदनी पोलिसांना इंटरोगेशनमध्ये सांगितलं, तुम्हाला मी सांगतोय. त्याच्यानंतर 25 तारखेला ते फोटो डिलीट करण्याच्या उद्देशाने यशश्री शिंदे त्याला भेटायला गेली.
दिवसभर ते एकत्रच होते आणि संध्याकाळी लग्नाला नकार दिल्यानंतर त्यांनी हे पाऊल उचललं आणि तिची धारदार हत्याराने अत्यंत क्रूरतेने तिची हत्या करण्यात आली. त्या हत्या कशा पद्धतीने झाली, काय झाली, आता तुम्हाला माहिती आहे. पोलिसांनी त्याला कोर्टाने त्याला 7 दिवसांची पोलीस कस्टडी दिली. 1-2 दिवसामध्ये त्याची कस्टडी संपेल आणि पोलिसांच्या माहितीप्रमाणे अजून त्याला 10-15 दिवसाची कस्टडी वाढवून पोलीस मागणार आहेत. आता ते कोर्ट त्याला कस्टडी देते की नाही देते. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे, तिचा मोबाईल आणि ज्या हत्याराने तिला मारले त्या हत्याराचं काय झालं. ज्या वेळेला तिला मारली, ज्या वेळेला ती मेली, पूर्ण मरेपर्यंत तो तिथेच होता आणि त्यावेळेला त्याला असं पूर्ण झालं की आता ही मेलेली आहे. त्याच्यानंतर तो उरण रेल्वे स्टेशनला गेला. उरण रेल्वे स्टेशनमध्ये बसला तो ट्रेननी. तिथून तो बेलापूरच्या इकडे कुठेतरी आला आणि त्या उरण ते बेलापूरच्या मध्य रेल्वे ट्रॅकच्या कुठेतरी त्यांनी मोबाईल आणि ते हे ज्या हत्यारांनी त्याला मारलं ते हत्यार त्यांनी रेल्वेमधून टाकून दिलं, ट्रेनमधून. आता पोलिसांनी त्याचा शोध घेतला, परंतु एक हत्यार सापडलेलं आहे जे रेल्वे ट्रॅकच्या बाजूला पडलेलं पोलिसांना मिळाले, परंतु मोबाईलचा अजूनपर्यंत अद्याप शोध लागला नाही. आणि दाऊद शेखचं असं म्हणणं आहे की मी मोबाईल त्याच जिथे हत्यार टाकलं त्याच्या आजूबाजूच्याच परिसरामध्ये मोबाईल देखील टाकलेला आहे. पोलीस बऱ्याच प्रमाणात त्याचा शोध घेत आहेत, परंतु पोलिसांना अजून समजलं नाही. पोलिसांना आणखी एक असा डाऊट आहे की हा मोबाईल टाकून द्यायच्या अगोदर त्या दाऊद शेखनी फॉर्मॅट केला असावा, कारण त्याला फॉर्मॅट कसं करायचं ह्याचं नॉलेज आहे. तर ही यशस्वी शिंदेच्या गोष्टमधली केसमधली आतापर्यंतचे खुलासे आहेत. ही आजची बातमी, रविवार आहे आज आणि आज मला वाटते 4 तारीख आहे, ही आजची बातमी. तर मित्रांनो, आपण या यशस्वी शिंदे ताईच्या केसमध्ये पाठलाग करत आहोत या केससाठी आणि यशस्वी शिंदे ताईला न्याय देण्यासाठी पूर्णपणे आपण या केसच्या पाठीमागेच आहेत. अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ हा शेअर करा आपल्या आजूबाजूच्या मित्रांना, जेणेकरून त्यांना या केसमधली अपडेट नक्की बघायला मिळेल. जय शिवराय, जय मल्हार.